धनाजी नाना महाविद्यालयात एनसीसी कॅडेट्सना मिळाला फायरिंगचा समृद्ध अनुभव. फैजपूर, तालुका यावल. तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालयात अठरा महाराष्ट्र बटालियन एनसीसी जळगावच्या वतीने परिसरातील चौदा शाळा व चार महाविद्यालयातील बाराशे पंच्याऐंशी कॅडेट्सना फायरिंगचा समृद्ध अनुभव देण्यात आला. सद्यस्थितीत राष्ट्रीय छात्र सेना ही विश्वातील सर्वात मोठी युथ युनिफॉर्म ऑर्गनायझेशन असून सध्या सुमारे पंधरा लाख कॅडेट्स भारतीय सशस्त्र सेनेतील व चारित्र्य संपन्न होऊन समाज उत्थानासाठी सुसज्ज होत आहेत. यांना नियमित परेड व वार्षिक प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून battlefield, battle craft, judging distance, map reading, व्यक्तिमत्व विकास, हेल्थ अँड हायजीन इत्यादी विषयांसोबत शस्त्र प्रशिक्षण व फायरिंगचा अनुभव दिला जातो. मात्र अठरा महाराष्ट्र बटालियन एनसीसी जळगावच्या संलग्नित चौतीस शाळा व महाविद्यालयांमधून फक्त फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयातच फायरिंग रेंज असल्याने तापी परिसर विद्यामंडळाचे नियामक व व्यवस्थापन मंडळाच्या परवानगीने व महाविद्यालयाच्या प्रशासनाच्या सहकार्याने दिनांक अठरा, एकोणावीस, वीस मार्च दरम्यान J D, J W, S D, S W या एनसीसी कॅडेट्सना फायरिंगचा अनुभव देण्यात आला. अठरा महाराष्ट्र बटालियनचे प्रशासकीय अधिकारी कर्नल अश्विन वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली सुभेदार जहीर साहेब व हवालदार अमोल साळुंके यांनी फायरिंग ॲक्टिव्हिटी यशस्वीपणे राबवली. या कामी तापी परिसर विद्यामंडळाचे अध्यक्ष तथा माजी आमदार श्री शिरीषदादा चौधरी, चेअरमन श्री लीलाधर विश्वनाथ चौधरी, व्यवस्थापन मंडळ सदस्य माजी प्राचार्य डॉक्टर जी पी पाटील यांच्यासहित प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे, उपप्राचार्य डॉक्टर एस पी जाधव यांनी फायरिंग ॲक्टिव्हिटीला भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. याआधी महाविद्यालयात तब्बल पाच वार्षिक प्रशिक्षण शिबिरे यशस्वीपणे राबवली गेली आहेत. या दरम्यान फायरिंग ॲक्टिव्हिटी होत असायची. मात्र दोन हजार एकोणावीस नंतर कोणताही कॅम्प महाविद्यालयात आयोजित झाला नाही. त्यामुळे फायरिंग रेंजची दुरावस्था झाली होती. मात्र बटालियनच्या विनंतीवरून व्यवस्थापन मंडळाने व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे यांनी पुढाकार घेतल्यामुळे फायरिंग रेंज पुन्हा सक्रिय करण्यात आली व सहभागी झालेल्या कॅडेट्सना आयुष्यभरासाठी एक स्मरणीय आठवण मिळाली. याची दखल घेऊन अमरावती येथील ग्रुप कमांडर ब्रिगेडियर सचिन गवळी यांनी अभिनंदन व कौतुकपत्र पाठवले व यापुढे परिसरातील कॅडेट्सना महाविद्यालयाचे पुढाकार घ्यावा असे आवाहन करण्यात आले व त्यांनी तसे पत्रही पाठवले.
फायरिंग ॲक्टिव्हिटीच्या यशस्वी आयोजनासाठी तापी परिसर विद्यामंडळचे सर्व सन्माननीय पदाधिकारी महोदय, अठरा महाराष्ट्र बटालियन प्रशासकीय अधिकारी कर्नल अश्विन वैद्य, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे, उपप्राचार्य डॉक्टर एस व्ही जाधव, सुभेदार जहीर साहेब, हवालदार अमोल साळुंके, एन सी सी अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत, श्रीशेखर महाजन यांनी मार्गदर्शन केले व परिश्रम घेतले. अधिक माहितीसाठी फोकस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.